नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण पाचवी गणितातील 2.3 स्वाध्याय पाहिला होता. आज आपण पाहणार आहोत 2.4 स्वाध्याय. तर मित्रांनो, पाठीमागचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजचा व्हिडिओ सविस्तरपणे पूर्ण स्पष्टीकरणासहित दिलेला आहे, तर याचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे 2.4 स्वाध्यायामधला, पुढील संख्या चढत्या भाजणीत मांडणीत लिहा. बघा, इथं भाजणीत म्हणजे मांडणीत लिहा हा शब्द लक्षात ठेवा, कारण की परीक्षेमध्ये भाजणीत किंवा मांडणीत असा सुद्धा येऊ शकतो. मांडणीत आपल्याला माहिती असतं, परंतु भाजणीत माहिती नसतं, त्यामुळे आपण विचारामध्ये पडतो आणि चुकीचं उत्तर लिहून येतो. तर बघा, पुढील संख्या चढत्या भाजणीत लिहा असा प्रश्न आहे. आता आपल्याला चढत्या भाजणीत लिहायचं आहे म्हणजे चढत्या क्रमाने लिहायचे आहेत मित्रांनो. त्यामुळे बघा इथं काय आहे, 98,230, 98,023, 89,320, 98,032. तर मित्रांनो, आपल्याला प्रथम काय करायचं आहे, चढता क्रम लिहायचा असताना तर लहानापासून मोठ्या संख्येकडे जायचं आहे, बरोबर की नाही. मग लहान संख्या कोणती दिसते रे यामध्ये, कोणती दिसत आहे लहान संख्या, चला शोधूया. आता बघा, 98,000, 98,000, 89,000 आणि 98,000 यामध्ये 98,000पेक्षा लहान संख्या कोणती आहे रे, तर 89,000. मग 89,000 कोठे दिसते, कोणत्या पर्यायामध्ये दिसतंय, पर्याय कट करायला शिकायचं आहे मित्रांनो, पर्यायानुसार जायचं, त्यामुळे उत्तर लवकर सापडते. बघा, आता सर्वात लहान संख्या कोणती आहे, 89,320 आहे, बरोबर की नाही. मग ही संख्या प्रथम यायला पाहिजे आपली, कारण की आपण चढता क्रम शोधत आहोत. तर बघा, 89,320 कोणत्या पर्यायामध्ये आहे बघा, 1 नंबरच्या आहे का, नाही. 2 नंबरच्या आहे म्हणजे हीच पर्याय असू शकतो. 3 नंबरच्या आहे, 3 नंबरचा सुद्धा पर्याय असू शकतो. डी नंबरच्या पर्यायामध्ये आहे, डी नंबरचा सुद्धा पर्याय असू शकतो मित्रांनो, परंतु ए नंबरचा पर्याय असणार नाही, त्यामुळे ए नंबरचा पर्याय आपल्याला काय करायचा आहे, कट करायचा आहे. आता त्यानंतर 2 नंबरला कुठली संख्या येईल रे, 98,230 येईल का 98,023 येईल का 98,032 येईल. तर 32 लहान की 23 लहान की 230 लहान रे, तर 23 लहान, म्हणजे 89,000 नंतर 2 नंबरला कुठली येणार आहे, 98,023 येणार आहे. तर बघा, 98,023 2 नंबरला कुठे दिसती, बघा ए नंबरचा पर्याय कट केलेला आहे आपण. 98,230 आहे म्हणजे हा या पर्यायामध्ये येणार नाही, म्हणजे बी नंबरचा सुद्धा पर्याय आपल्याला काय करायचा आहे, कट करायचा आहे. बघा सी नंबरच्या पर्यायामध्ये बघा 98,032 आहे, म्हणजे 23 आपल्याला पाहिजे आहे, म्हणजे हा सुद्धा पर्याय आपल्याला काय करायचा आहे, कट करायचा आहे मित्रांनो. आणि 4 नंबरच्या पर्यायामध्ये बघा 98,023, बघा एका सेकंदात उत्तर समजलं की नाही आपल्याला. या पर्यायामध्ये 98,023 2 नंबरला आलेला आहे, 98,032 3 नंबरला आणि 98,230, म्हणजे चढता क्रम व्यवस्थित दिलेला आहे, म्हणजे पर्याय क्रमांक आपला 4 येणार आहे मित्रांनो. हे बाकीच्या शोधण्यापेक्षा या 2 जर संख्या शोधल्या तर तुम्हाला उत्तर मिळालं, त्यामुळे पर्याय कट करत गेला तर लवकरात लवकर उत्तर सापडेल व तुमच्या चुका कमी होतील. तर लक्षात ठेवा, चढता क्रम लिहिताना लहानापासून मोठ्या संख्येपर्यंत शोधत जायचं आहे. बघा, डी नंबरचं उत्तर आपलं बरोबर आलं. आता घेऊया लगेच पुढचा प्रश्न. 8, 10 व 12 या तिन्ही संख्येने निशेष भाग जाणारी मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या कोणती? आता मित्रांनो, तिन्ही संख्येने निशेष भाग जाणारी संख्या, मोठ्यात मोठी संख्या शोधायला सांगितली आपल्याला. मग आता या पर्यायामध्ये आपल्याला शोधणार का, याला लसावी काढावं लागेल, परंतु तुम्हाला आतापर्यंत लसावी शिकवले नसल्यामुळे तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने जायचं आहे. 8ने, 10ने आणि 12ने भाग जाणार. आता पर्यायामध्ये जर बघितलं आपल्याला पर्यायामधून सुद्धा भाग काढता येतो मित्रांनो. तर कसं काढायचं बघा. आता एक नंबरचा 990, 990 आहे, 975 आहे, 960 आहे, 900 आहे, बरोबर की नाही? मग आता 8 न भाग जाणारे, 10 न भाग जाणारे आणि 12 न भाग जाणारी संख्या आपल्याला शोधायची आहे मित्रांनो. तर बघा, हे सर्व काय आहेत? समसंख्या आहेत. समसंख्या असेल तर समसंख्येने समसंख्येलाच भाग जातो की नाही? पहिला पर्याय बघू आपण. आता इथं 975 ही विषम संख्या आहे, म्हणजे 975 ही संख्या कट करून टाकायची लगेच. आता 990 आहे, 960 आहे आणि 900 आहे, बरोबर की नाही? परंतु 990ला 8ने भाग जाईल का? 8ची कसोटी काय म्हणते बघा. 8ची कसोटी काय म्हणते? शेवटच्या दोन अंकाला जर भाग जात असेल तर ज्या शेवटच्या दोन अंकाला जर 8ने भाग जात असेल तर त्या संख्येला 8ने पूर्ण भाग जातो. परंतु 90ला 8ने भाग जातो का? नाही. म्हणजे इथे 8ची कसोटी लागू होती का? नाही. म्हणजे 990 सुद्धा आपला पर्याय काय होणार आहे? येणार नाही, बरोबर की नाही? आता त्यानंतर 12 बघू, 12 आणि 900. आता इथे 10न भाग जाऊ शकतो, परंतु 8न भाग जाऊ शकत नाही किंवा 12ने सुद्धा भाग जाऊ शकत नाही 900ला. इथे 975 आपण पहिलाच कट केला आहे. 990ला सुद्धा 8ने भाग जात नसल्यामुळे तो सुद्धा पर्याय इथं कट करून टाकलेला आहे मित्रांनो. आता बघा, पुढचा 960 आहे. आता बघा, 960ला 8ने भाग जातो का? हो जातो. कारण की जर गणित करून बघितलं तर 960चं बघा आपल्याला कशा कशाने भागायचं आहे? 8, 10 आणि 12. बघा, 960ला कुठल्या संख्येने भाग जातोय? 960 भागिले 8, 960 भागिले 10 आणि 960 भागिले 12, बरोबर की नाही? आपण सोप्या पद्धतीने काढत आहे, पूर्ण गणित करत नाही. बघा, 8 एके 8, 8 एके 8, 8 दोन्ही 16, 120 आलं. 10 एके 10, 10 9 90 आणि 10 सक 60, बरोबर की नाही? 96 आलं. 12 एके 12, 12 8 96 आलं, बरोबर ना? 12 8 96 आणि 0 आलं, 80 आलं. म्हणजे याला 8ने, 10ने आणि 12ने दोन्ही पण संख्येने भाग जात असल्यामुळे ही कसोटी इथे लागू होती. परंतु बघा, आता आपण दुसरं गणित करून बघूया. 960चं आपण केलं म्हणजे 960 आपलं हे काय झालं? उत्तर येते मित्रांनो. त्यानंतर आपण दुसरं पण गणित करून बघूया. 990, 990 भागिले 8, 990 भागिले 10, 990 भागिले 12. बघा, 8 एके 8, 8 एके 8, 8 दोन्ही 16, 8 एके 8, 8 दोन्ही 16, 24.
राहिलं पॉईंट, पॉईंटमध्ये उत्तर आलं म्हणजे ह्याला पूर्णपणे भाग जात नाही. 10 एके 10, 10 9 90, 10 9 90, म्हणजे ह्याला 10ने भाग जातो, बरोबर की नाही? आता बघा 12 एके 12, 12 आठी 96, राहिले 3, 12 2 24, पॉईंटमध्ये उत्तर आलं म्हणजे ह्याला पूर्णपणे भाग जातो का? भाग जात नाही, फक्त 10ने भाग जातो, त्याच्यामुळे हा पर्याय काय येणार आहे? येणार नाही. त्यानंतरचा घेऊया पुढचा 975 घेऊया. 975 भागिले 8, 975 भागिले 10, 975 भागिले 12. बघा 8 एके 8, 8 एके 8, 8 2 16, राहिलं 15 1, 8 एके 8 पॉईंटमध्ये उत्तर आलं मित्रांनो. 9 10 एके 10, 10 9 90, 10 7 70, 10 5 50, इथं सुद्धा पॉईंटमध्ये येते. 12 एके 12, 12 8 96, 96 झाल्यानंतर 1 राहिलं, 12 एके 12, इथं सुद्धा पॉईंटमध्ये उत्तर येतं, हे सुद्धा येणार नाही मित्रांनो. त्यानंतरचा घेऊया 900. बघा 900 भागिले 8, 900 भागिले 10 आणि 900 भागिले 12. 8 एके 8, 8 एके 8 राहिलं 1, 8 एके 8 राहिलं 2, 8 2 16, पॉईंटमध्ये उत्तर आलं. 10 एके 10, 10 9 90, 0 आलं. 12 एके 12, 12 7 84, राहिलं 6, 12 पंचे 60 इथे येते, परंतु 8ने भाग पूर्ण भाग जात नसल्यामुळे हे सुद्धा उत्तर येणार नाही. तर आपलं उत्तर काय येणार आहे मित्रांनो? 960 हे उत्तर बरोबर असणार आहे. बघा पर्यायामध्ये 960 तर आहे का? सी नंबरचा आहे, म्हणजे आपला उत्तर काय येणार आहे? सी नंबरचा पर्याय येणार आहे 960. त्यानंतरचं बघा पदावली करायची आहे, सोडवल्यावर उत्तर मिळवायचं आहे आपल्याला. काय आहे? 89 गुणिले 15 अधिक 11 गुणिले 15 वजा 500 सोडवल्यावर मिळणारे उत्तर. तर प्रथम आपण गणित लिहून घेऊया. 89 गुणिले 15 अधिक 11 गुणिले 15 वजा 500. बघा आता प्रथम आपल्याला पदावली सोडवून घ्यायची आहे. 89 गुणिले 15. आता गुणाकार काय करा, प्रथम आपल्याला गुणाकार करायचा आहे. दोन्ही संख्येचा गुणाकार करून नंतर संख्या वजा करायची आहे. बघा 89 गुणिले 15चा गुणाकार किती येते बघूया आपण. 89 गुणिले 15 बरोबर किती आलं? 15 9 35 105 आलं, हा आले 13, 15 8 20, 120 आणि 13 किती झाले? 133 झाले. त्यानंतर आपल्याला 11 गुणिले 15चा गुणाकार करायचा आहे. 11 गुणिले 15 किती आले उत्तर? 11 गुणिले 15 केले तर 15 एके 15, हातचे आले 1, 15 एके 15 आणि 1 16, 165 उत्तर आलं. आता आपल्याला सविस्तर असं लिहून घ्यायचं आहे. 1335 अधिक 165 वजा 500. तर आता 1013, 1335 आणि 165ची बेरीज करायची आपल्याला. 5 आणि 5 किती झाले? 10. मी आडवी बेरीज करत आहे. 6 आणि 4 किती झाले? 10. हातच्याले 1, 3 आणि 1 4 आणि 1 5 आणि हा 1, 1500 झालं. वजा आपल्याला 500 करायचे. उत्तर किती येते बघा मित्रांनो, 1500 मधनं 500 गेले, 1000 हे उत्तर आले. म्हणजे आपले पदावलीचं उत्तर काय आलं? 1000 उत्तर आलं. पर्यायामध्ये आहे का आपण बघून घेऊया. बघा सी नंबरच्या पर्यायामध्ये 1000 हे उत्तर आहे, म्हणजे आपलं काढलेलं उत्तर बरोबर आलेलं आहे. तर आपला उत्तर क्रमांक काय आलेला आहे? सी नंबरचा आलेला आहे. त्यानंतरचं पुढचं गणित घेऊया. 4 नंबरचं गणित आहे, भागाकार करायचं आहे आपल्याला. या पदावलीला सोपे रूप दिल्यास मिळणारे उत्तर काढायचे, म्हणजेच भागाकार करायला सांगितलेलं आहे. तर चला भागाकार करूया. 13नेच भागाकार करायचा आहे. सोपा भागाकार आहे बघा. 13चा पाढा बनायचा आहे. यासाठी तुम्हाला पाढेपाठ पाहिजेत. 13 एके 13. बघा 13 वजा केलं, शून्याचा भाग शून्य आलं. आता इथं वरचा शून्य घेतला, परंतु शून्याला 13ने भाग जात नसल्यामुळे शून्याचा भाग घालवायचा आहे. त्यानंतर घेतलं वरचं 4. त्यानंतर आपल्याला वरचं 42 हे घ्यायचं आहे, म्हणजे 2 घ्यायचं आहे. आता 13ने 42ला भाग घालवायचा आहे. 13च्या पाड्यामध्ये 42 आहे का बघायचं, नसेल तर त्या अगोदरची लहान संख्या शोधायची. 13 एके 13, 13 2 26, 13 त्रिक 39, 39 आहे 13च्या पाड्यामध्ये. 39नं भाग घालवायचा आहे. 12तनं 9 गेलं 3, हातच्याले 1 0. आता वरचा 9 खाली घ्यायचा आहे. बघा 13 त्रिक 39, उत्तर आपलं आलं 0, म्हणजे पूर्ण 13ने या संख्येला भाग जात असल्यामुळे भागाकार आपला काय आला? 1033 उत्तर आलेलं आहे. बघा पर्यायामध्ये 1033 उत्तर आहे का? हो आहे. 2 नंबरला बी नंबरच्या पर्यायामध्ये 1033 उत्तर आलेलं आहे. त्यामुळे आपला बी नंबरचा पर्याय काय असणार आहे? बरोबर असणार आहे. त्यानंतरचं पुढचं गणित घ्यायचं आहे. मोटारीच्या एका पार्किंगमध्ये 14 रांगा आहेत. प्रत्येक रांगेत गाड्या उभ्या करण्यासाठी 420 जागा आहेत. गणित पुन्हा एकदा वाचायचं आहे. मोटारींच्या एका पार्किंगमध्ये 14 रांगा आहेत. प्रत्येक रांगेत गाड्या उभ्या करण्यासाठी 420 जागा आहेत. तर पार्किंगमध्ये गाड्या उभ्या करण्यासाठी एकूण किती जागा आहेत? यासाठी आपल्याला काय करावं लागेल रे?
आता आपल्याला रांगा काढायच्या आहेत, रांगा दिलेल्या आहेत, परंतु आपल्याला किती गाड्या लागतात, गाड्या उभ्या करण्यासाठी किती जागा आहेत हे आपल्याला शोधायचं आहे, बरोबर की नाही? तर आता काय सांगितले, 14 रांगा दिलेल्या आहेत, बरोबर की नाही? 14 काय आहेत, रांगा आहेत. आणि काय सांगितले, 420 जागा आहेत. किती? 420 जागा आहेत. तर पार्किंगमध्ये गाड्या उभ्या करण्यासाठी एकूण किती जागा आहेत? आता म्हणजे सर्व मिळून जागा किती आहेत हे सांगितलं आहे, विचारले आहे. तर सर्व मिळून जागा विचारल्यामुळे साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला काय करावं लागणार आहे, गुणाकार करावा लागणार आहे. तर चला गुणाकार करूया मग. 420 गुणले 14, बघा 14 0 0, माझा 14चा पाढा पाठ असल्यामुळे मी 14च्या पाड्याने भाग घालवत आहे. बघा आता 14 0 0 आले किती, सॉरी 14 दोन्ही 28, हातचे आले 2, 14 दोन्ही 28, 14 त्रिक 42, आता 14 चौक 56, 56 आणि 2 58, 5880 उत्तर आलं. म्हणजे आपल्या एकूण जागा किती आहेत, 5880. पर्यायामध्ये उत्तर आहे का बघायचं आहे. बघा पर्यायामध्ये 2 नंबरचं उत्तर आलेलं आहे. 2 नंबर बी पर्याय बरोबर आहे, 5880, म्हणजे आपण काढलेलं उत्तर हे बरोबर आहे, त्यामुळे बी नंबरचा पर्याय बरोबर असणार आहे. त्यानंतरचा घेऊया लगेच पुढचा प्रश्न. एका शाळेत 704 डेस्क 22 वर्गात ठेवायचे आहेत. बघा एका शाळेत 704 डेस्क 22 वर्गात ठेवायचे आहेत. जर प्रत्येक वर्गात ठेवण्याची डेस्कची संख्या सारखीच असेल तर क्रमवार प्रत्येक वर्गात किती डेस्क ठेवले जातील? आता प्रत्येक वर्गातील डेस्कची किंमत काढायची आहे. इथे आपण वरच्या गणितामध्ये गुणाकार केला, मग इथे काय करावं लागेल आपल्याला, भागाकार करावा लागेल, बरोबर की नाही? तर बघा आता काय सांगितले आपल्याला, डेस्क किती आहेत, 704, बरोबर की नाही? डेस्क किती आहेत, 704. आणि वर्ग किती आहेत, खोल्या किती आहेत, 22 आहेत, बरोबर की नाही? वर्ग किती आहेत, 22 आहेत. मग आता हे 22 वर्गामध्ये आपल्याला 704 डेस्क ठेवायचे आहेत. मग कशा प्रकारे ठेवता येईल आपल्याला, ह्यासाठी सोप्या पद्धतीने भागाकार करायचा आहे. आता 704 भागिले 22 करायचं आहे. आता बघा 22च्या पाड्यामध्ये 70 नाही, त्यामुळे आता आपण त्या अगोदरची संख्या घेणार आहे. 22चा पाडा म्हणा, 22 एके 22, 22 दोन्ही 44, 22 त्रिक 66. बघा 66 उत्तर आलं. आता भाग घालवायचा आहे आपल्याला, वजा करायचं 70मधनं 66 केलं, 4 राहिलं. आता वरचा 4 घ्यायचा आहे आपल्याला खाली. 22च्या पाड्यामध्ये 44 आहे का? हो आहे. 22 दोन्ही 44. आपला भागाकार 0 आला आणि उत्तर काय आलं आपलं, 32 हे उत्तर आलं. म्हणजे एका खोलीमध्ये किती आपल्याला डेस्क ठेवावे लागतील, 32 ठेवावे लागतील. जर 32 डेस्क एका खोलीमध्ये ठेवले तर क्रमवार प्रत्येक वर्गात समान डेस्क येतील. म्हणजे 22 वर्गामध्ये 32 जर डेस्क ठेवले तर क्रमवार म्हणजे प्रत्येक वर्गामध्ये आपल्याला 22 डेस्क ठेवायचे आहेत. म्हणजे उत्तर क्रमांक काय आला आपला? ए नंबरचा आला. त्यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया लगेच. एका संख्येमधून तिच्या अंकांची बेरीज वजा केली, त्यातून मिळणाऱ्या संख्येला नेहमीच भाग जाऊ शकतो. बघा, एका संख्येमधून तिच्याच अंकाची बेरीज वजा केली, त्यातून मिळणाऱ्या संख्येला नेहमी भाग जाऊ शकतो. बघा, आता एका संख्येमधून तिच्याच अंकाची बेरीज हा प्रश्न आहे. तर 2ने भाग जाऊ शकतो का? नाही जाणार. 5ने जाणार का? तिच्या अंकाची बेरीज केली तर 5ने भाग जाऊ शकतो का? नाही. 8ने पण नाही जाऊ शकत. 9ने भाग जाऊ शकतो. 9 नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे? बरोबर असणार आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय क्रमांक 2.4 स्पष्टीकरणासहित पाहिलेला आहे. यामध्ये जर काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय क्रमांक 2 पॉईंटचा अभ्यास घेणार आहोत, तेही स्पष्टीकरणासहित घेणार आहोत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.